मुलींना गिफ्ट करण्यासाठी इतके सारे ऑप्शन्स असतात की विचार करावा लागत नाही, पण जेव्हा बॉईजना गिफ्ट करायचं असतं, प्रत्येक मुलगीला हा प्रश्न नक्की पडतो की नेमकं मी काय गिफ्ट घेऊ, कारण मुलांना गिफ्ट देण्यासाठी ऑप्शन्स खूप कमी आहेत असं वाटतं. मुलींना द्यायचं असेल तर आपण ज्वेलरी गिफ्ट करू शकतो. मेकअप एक खूप मोठं विश्वच आहे ज्याच्यामध्ये तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी देऊ शकता. अगेन मुलींसाठी भरपूर सारे ऑप्शन्स आहेत जे तुम्ही करू शकता, पण when it comes to boys थोडेसे ऑप्शन्स कमी होऊन जातात. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 असे वस्तू सांगणार आहे जे तुम्ही मुलांना गिफ्ट करू शकता. मग ते तुम्ही तुमच्या नवऱ्याला करा किंवा वडिलांना करा किंवा भावाला करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा करू शकता. तर हे 10 ऑप्शन्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण लास्टचा जो गिफ्ट आहे तो सगळ्यात माझा फेवरेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल, नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup video, skincare videos, hairstyle आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज वगैरे घेऊन येत असते. आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे, पण हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्यामुळे आज स्पेशली मी हा टॉपिकवरती व्हिडिओ करत आहे. तर तुम्हाला या सगळ्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर don't forget to subscribe to my channel आणि त्याचबरोबर बेल आयकनला क्लिक करायला सुद्धा विसरू नका. तर आता चला, जास्त वेळ वाया घालवायला नको, let's start the video. आता जे हे 10 गिफ्ट ऑप्शन्स मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये कमी बजेटवालेसुद्धा आहेत, मीडियम बजेटवालेसुद्धा आहेत आणि थोडेसे एक्सपेन्सिव्ह साईडवालेसुद्धा आहेत. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करू शकता की तुम्ही कोणता गिफ्ट जो आहे तो अफोर्ड करू शकता. तर सगळ्यात आधी आपण थोडासा कमी रेंजवाले ऑप्शन्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातला सगळ्यात पहिला ऑप्शन आहे कस्टमाइज्ड प्रॉडक्ट्स. आता कस्टमाइज्ड प्रॉडक्ट्स म्हणजे त्याच्यावरती तुमचं नाव तुम्ही ज्याला तुम्ही गिफ्ट देणार आहे त्याचं तुम्ही नाव लिहू शकता. फॉर एक्झाम्पल वॉलेट आणि किचन हे तुम्ही कस्टमाइज करू शकता. ॲमेझॉनवरती हे अवेलेबल आहे. म्हणजे जर तुम्हाला रेग्युलर वॉलेट तुम्ही जर देत असाल तर त्या रेग्युलर वॉलेटवरती सुद्धा तुम्ही तुमच्या मित्राचं किंवा नवऱ्याचं ज्याला पण तुम्ही गिफ्ट देणार आहे त्याचं नाव त्याच्यावरती प्रिंट करू शकता. ॲमेझॉनवरती हे करून मिळतं. मग तुम्ही वॉलेटवरती सुद्धा करू शकता किंवा किचनवरती सुद्धा करू शकता. मी किचनवरती सुद्धा माझ्या मिस्टरांना दिले होते. ऑफिसचं तुमच्या नाव जे आहे ते सुद्धा तुम्ही लिहू शकता त्याच्यावरती. आणि हे गिफ्ट खूप छान वाटतात आणि हे लाईफलॉंग त्यांच्याकडं राहतंसुद्धा. आणि वॉलेट, किचन ह्या अशा गोष्टी आहेत जे मुलं वापरतात, त्यामुळं गिफ्ट जो आहे तो वेस्ट होत नाही. त्यामुळं customised wallets or customise keychains ह्या फर्स्ट ऑप्शन आहे जो खूप उपयोगीसुद्धा आहे, बजेट फ्रेंडली आहे. I think 500 ते 600 रुपयेपर्यंत तुम्ही हे गिफ्ट आरामात देऊ शकता आणि प्लस त्याचा वापरसुद्धा होतो आणि समोरच्याला तो आवडणारसुद्धा आहे. आता सेकंड ऑप्शन मी तुम्हाला देते. जर ज्याला तुम्ही गिफ्ट करणार आहे त्याला जर DIY गोष्टी आवडत असेल, म्हणजे स्वतः तयार करून दिलेल्या गोष्टी जर त्यांना आवडत असेल तर तुम्ही एक मेमरी बुक क्रिएट करून देऊ शकता. आता जेव्हा आपण कुणासाठी मेमरी बुक क्रिएट करतो किंवा कोणताही DIY करून गिफ्ट देतो तर डेफिनेटली तो व्यक्ती खूप जास्त स्पेशल आहे. तर त्यातला सगळ्यात माझा फेवरेट जो आहे, DIY करून केलेला सगळ्यात फेवरेट गिफ्ट माझा आजपर्यंत जो मी माझ्या नवऱ्याला दिले होते ते आहे मेमरी बुक. आमचं लग्न झाल्यानंतर एक वर्ष मी ज्या वर्षी मला गिफ्ट करायचं होतं त्या वर्षाचा एक मेमरी बुक क्रिएट केले होते आणि त्या मेमरी बुकमध्ये त्या पूर्ण वर्षामध्ये जे पण तुमचे स्पेशल मोमेंट्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही फोटो क्लिक केले आहात तर ते फोटोज मी प्रिंट करून प्रत्येक पेजवरती एक एक फोटो लावून आणि त्या फोटो संदर्भात जे पण तुमचे हॅपी मेमरीज आहे जेव्हा किंवा तुम्ही काय केलं होतं त्या दिवशी असे छोटे छोटे नोट्स लिहून मी दिले होते. आणि ट्रस्ट मी, हा one of the best gift होता, कारण तो जो इयर होता त्याच्यामध्ये भरपूर असे हॅपी मोमेंट्स होते, ट्रॅव्हल्स होते. Again I was pregnant in the same year, त्यामुळं ते मोमेंटसुद्धा होते. त्यामुळं हा खूप जास्त स्पेशल एक मेमरी बुक मी क्रिएट केले होते. आणि जेव्हा मी ही बुक माझ्या मिस्टरांना जेव्हा दिले होते, I remember he had tears in his eyes, कारण हे खूप जास्त इमोशनली कनेक्ट करतं. म्हणजे मुलांना शक्यतो फोटो काढणे किंवा अशा गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट नसतं, पण आपण जेव्हा हे प्रिंट करून त्यांनी जेव्हा बघतात ह्या गोष्टी, जुन्या गोष्टी जेव्हा बघतात तेव्हा लिटरली खूप छान वाटतं आणि असं वाटतं की आपण त्या मोमेंट्सना परत एकदा जगत आहोत. त्यामुळं ना खूप इमोशनली मस्त वाटतं हे गिफ्ट आणि जास्त महाग अजिबात पडत नाही. ॲमेझॉनवरती ह्याचे बुक्स अवेलेबल आहेत, मी ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलं होतं. I think जर मला त्याची लिंक मिळाली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकणार आहे, तुम्ही चेक करा. त्या बुकमध्ये भरपूर सारे पेजेस असतात, त्यामुळं तुम्ही कितीही फोटोज जरी प्रिंट केला त्याच्यावरती तरी चालतं आणि त्याच्यावरती तुम्ही नोटसुद्धा लिहू शकता. त्यामुळं थोडेसे जर तुम्ही यूज केला असाल तरी पुढं गोईंग फॉरवर्ड जे पण तुमचे मेमरीज होणार आहेत त्याचेसुद्धा पुढं जाऊन तुम्ही प्रिंट काढून त्याच्यावरती स्टिक करून नोट्स लिहू शकता. त्यामुळे सेकंड ऑप्शन जो की मला खूप जास्त आवडतो, that is memory book. Third option मी तुम्हाला देते. मुलांना आपल्या कारबद्दल खूप जास्त प्रेम असतं. स्पेसिफिकली मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते, माझ्या मिस्टरांनासुद्धा त्यांच्या कारचं खूप जास्त आवड आहे आणि he is very specific when it comes to car, की कार स्वच्छ पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर कार रिलेटेड जे ॲक्सेसरीज असतात ते जर तुम्ही गिफ्ट केला तर डेफिनेटली ते सुद्धा तुम्हाला त्यांना खूप आवडणार आहे. फॉर एक्झाम्पल, सीटसाठी खूप चांगले चांगले कवर्स येतात, कारमध्ये हँग करण्यासाठी भरपूर सारे ऑप्शन्स असतात, कारसाठी परफ्यूम्स असतात ते सुद्धा देऊ शकता, कारमध्ये ठेवण्यासाठी ऑर्गनायझर्स वेगळे असतात ते सुद्धा देऊ शकता. जे पण तुम्हाला गरज आहे तुमच्या गाडीमध्ये ठेवण्याची जे पण गरज आहे ते सुद्धा देऊ शकता. अँड ट्रस्ट मी तुम्हाला एक खूप फनी इन्सिडेंट सांगते.
माझ्या मिस्टरांना त्यांच्या एखाद्या फ्रेंडनी ऑर I think कलिगनी कोणतरी कारमध्ये ठेवण्यासाठी डस्टबिन दिली होती and he was very impressed by that gift, कारण त्याचा पुरेपूर उपयोग झालेला आहे आणि अजूनही ती डस्टबिन आमच्या कारमध्ये आहे. छोटीशी आहे. बऱ्याच वेळा कारमध्ये आपण चॉकलेट्स खाल्लो म्हणा किंवा काहीही स्नॅकिंग करत असला तर त्याचा कचरा भरपूर होतो आणि बाहेर कचरा फेकू नये त्याच्यासाठी कारमध्ये डस्टबिन असणंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि तोसुद्धा खूप जास्त उपयोगी होतो. त्यामुळं असे तुम्ही विचार करू शकता की तुम्ही काय देऊ शकता कार रिलेटेड, तर ते गिफ्टसुद्धा मुलांना खूप जास्त आवडतं. आता फोर्थ ऑप्शन मी तुम्हाला देत आहे क्लोदिंग. आता क्लोदिंग हा इतका मोठा सेक्शन आहे की तो कधीच आउट ऑफ फॅशन जात नाही, कारण नवीन कपडे आपण कायम वापरतो, ते कधी वेस्ट करत नाही. त्यामुळं कपडे तुम्ही गिफ्ट करू शकता आणि समोरच्याला तो आवडेलसुद्धा. ऑब्व्हियसली नवीन कपडे कुणाला आवडत नाहीत, specifically person like me who is damn crazy about clothes. आणि मुलांनासुद्धा नवीन कपड्यांचं खूप क्रेज असतं, त्यामुळं तुम्ही कपडे आरामात गिफ्ट करू शकता. Shirts, T shirts or even jackets. Jackets हे खूप जास्त छान वाटतात गिफ्ट देण्यासाठी आणि मी जॅकेट्स भरपूर जणांना गिफ्ट केलेले आहे आजपर्यंत. माझ्या भावाला म्हणा, मिस्टरांना म्हणा, पप्पांना म्हणा, मी गिफ्ट केलेली आहे आणि जॅकेट हे खूप वर्ष चालतं. आणि आता स्पेसिफिकली आता पावसाळ्याचा सीझन आलेला आहे, कंटिन्यू होणार आहे, थंडीचा सीझन लागणार आहे, त्यामुळे जॅकेट एक खूप चांगला ऑप्शन आहे गिफ्ट करण्यासाठी. त्यामुळे clothing or you can gift a jacket, जे पण तुम्हाला आवडतं ते तुम्ही गिफ्ट करू शकता. आपण थोडंसं आपलं बजेट वाढवणार आहे आणि त्याच्यामधला फिफ्थ ऑप्शन मी तुम्हाला देत आहे परफ्यूम. आता परफ्यूममध्ये मी तुम्हाला थोडंसं हायर रेंज का म्हणत आहे, कारण जे लोकल परफ्यूम्स असतात ते अजिबात स्मेल त्यांचा मला पर्सनली आवडत नाही. त्यामुळे जर तुम्ही परफ्यूम घेत असाल तर चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या ब्रँडचा परफ्यूम तुम्ही गिफ्ट करू शकता. जर ज्याला तुम्ही गिफ्ट देणार आहात त्यांना परफ्यूमचा जर नाद असेल किंवा त्यांना फ्रेग्रन्सेस हे पर्सनली आवडत असेल तर फ्रेग्रन्सेसमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स असतात. आणि फ्रेग्रन्सेसमध्ये आजकाल तर बरेच जण गिफ्टसाठी कॉम्बो वगैरे सेट भरपूर निघालेला आहे. फॉर एक्झाम्पल बेलाविटाचे निघालेले आहेत, असं तुम्ही गिफ्ट करू शकता. परफ्युम्स खूप चांगले वाटतात आणि हे उपयोगालासुद्धा येतात, त्यामुळं परफ्यूम तुम्ही एक चांगल्या कंपनीचा परफ्यूम गिफ्ट नक्की करू शकता. नेक्स्ट ऑप्शन मी तुम्हाला देत आहे अ वॉच. वॉचचा क्रेज मुलांना असतो आणि वॉच ही एक अशी गोष्ट आहे ना जे जनरली कोण खरेदी करायला जात नाही, कारण आपण गिफ्ट्समध्ये वॉचेस भरपूर देत असतो. त्यामुळे तुम्ही एक चांगल्या ब्रँडचा वॉच नक्की गिफ्ट करा, कारण वॉचेस हे कधी आउट ऑफ फॅशन जात नाही आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन्ससुद्धा यायला लागलेले आहेत वॉचमध्ये. त्यामुळं तुम्ही नक्की हे वॉचसुद्धा गिफ्ट करू शकता. वॉचमध्ये असं का आजकाल असं नाही राहिलं की एक वॉच घेतलेली आहे आणि आपण ते वर्षानुवर्ष वापरत आहोत. आपले एकच वॉच बरेच वर्ष वापरत होते, पण आता ऑप्शन्सचा जमाना आहे, प्रत्येकजण क्लोदिंगच्या हिशोबानं सुद्धा वॉचेस सिलेक्ट करतात. त्यामुळं एखादा वॉच एक्स्ट्रा जरी असला तरी चालतो, त्यामुळे तुम्ही वॉचसुद्धा गिफ्ट करू शकता. आणि ट्रस्ट मी, वॉच हे मुलांना खूप आवडतात, त्यामुळं वॉच एक चांगला ऑप्शन आहे गिफ्ट करण्यासाठी.
आता नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला देत आहे, ते कम्प्लिटली डिपेंड करतं की ज्याला तुम्ही गिफ्ट देणार आहे त्याला ह्याची आवड आहे का. आणि जर आवड असेल तर तुम्ही एक खूप सुंदर असा प्लांट गिफ्ट करू शकता आणि हा खूप जास्त डिसेंट गिफ्ट आहे आणि खूप महत्त्वपूर्ण गिफ्टसुद्धा आहे. स्पेसिफिकली प्लांट जेव्हा आपण गिफ्ट करतो, समोरचा माणूस त्याला रोज पाणी घालतो आणि त्याची काळजी घेतो. इनडायरेक्टली तुम्ही जे गिफ्ट देत आहात त्याला त्याच्याबरोबर एक कनेक्शन होऊन जातं ज्याला तुम्ही गिफ्ट दिलेलं आहे. त्यामुळं प्लांट एक खूप चांगला ऑप्शन आहे गिफ्ट करण्यासाठी. पण जर समोरचा व्यक्ती त्याची काळजी घेणार असेल, त्याचं व्यवस्थित नर्चरिंग करणार असेल तरच तुम्ही प्लांट हे गिफ्ट द्या. कारण ऑब्व्हियसली जेव्हा आपण प्लांट वगैरे अशा काही गोष्टी देत असतो त्याला व्यवस्थित सांभाळणंसुद्धा हे खूप गरजेचं आहे. पण समोरच्याला जर त्याची आवड असेल तर तो नक्की त्याला सांभाळतो आणि स्पेसिफिकली जर गिफ्टेड असेल तर तुमचीसुद्धा एक आठवण त्याच्याकडे असावी म्हणून हे गिफ्ट खूप जास्त मिनिंगफुल आहे. त्यामुळे जर तुम्हाला ज्याला गिफ्ट द्यायचं असेल त्याला जर प्लांट्सचं आवड असेल तर तुम्ही एक खूप चांगला प्लांटसुद्धा गिफ्ट करू शकता. मग प्लांटमध्ये तो फ्लोरल असला तरी चालेल किंवा फ्रूटचा असेल तरीही चालेल, जे पण त्याला आवडतं ते तुम्ही गिफ्ट करू शकता. So this option is a very good and very meaningful option, giving a plant. आता नेक्स्ट गिफ्ट ऑप्शनसाठी आपण आपला बजेट थोडासा वाढवणार आहे आणि एक्सपेन्सिव्ह साईडमध्ये मुलांना जे खूप जास्त आवडेल ते आहे technology related gifts. Electronic gadgets म्हणा किंवा असे गिफ्ट्स मुलांना खूप जास्त आवडतात. मुलींपेक्षा मुलांना ह्या गोष्टींचा खूप जास्त क्रेज असतो. जसं की इयरफोन्स म्हणा, आजकाल ॲपलचे इयरफोन्स सगळ्यांना खूप जास्त आवडतात, ते तुम्ही गिफ्ट करू शकता. जर समोरच्याला गरज असेल तर तुम्ही मोबाईलसुद्धा गिफ्ट करू शकता, मोबाईल ऑर लॅपटॉप तुम्ही गिफ्ट करू शकता और कोणताही गॅजेट जे समोरच्याला आवडतं ते तुम्ही गिफ्ट करू शकता. खूप म्हणजे मुलांनाही खूप जास्त गोष्टी आवडतात आणि ट्रस्ट मी, असं जर तुम्ही काही गिफ्ट म्हणून देत असेल तर again it's a win win situation, कारण समोरच्याला ती गोष्ट खूप आवडणार आहे आणि त्याचा पुरेपूर वापरसुद्धा होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला एक्सपेन्सिव्ह साईडमध्ये काही गिफ्ट द्यायचं असेल तर definitely a mobile, a laptop, earphones किंवा अ प्ले स्टेशन अशा गोष्टीसुद्धा तुम्ही गिफ्ट करू शकता. आणि आता मी लास्ट ऑप्शन तुम्हाला देत आहे. जसं की मी सांगितले, हा माझा सगळ्यात फेवरेट ऑप्शन आहे and that is a vacation. तुम्ही समोरच्या व्यक्तीला एक छोट्याशा वेकेशनवरती घेऊन जाऊ शकता. मग ते 2-3 दिवसाचं जरी असलं तरी चालेल, सिंगल डेसाठी असेल तरी चालेल, पण तुम्ही तो वेकेशन स्पॉन्सर करू शकता. कारण आपण एखाद्या व्यक्तीला गिफ्ट देतो ना, एक कोणता तरी गिफ्ट दिलेला आहे तर तो एक सिंगल गिफ्ट असतो. पण when we gift a vacation, जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला वेकेशनवरती घेऊन जातो तर त्या वेकेशनमध्ये आपण इतके सारे मेमरीज क्रिएट करतो, इतके सारे हॅपी टाईम स्पेंड करतो, तर ते तुमच्या लाईफ लाँगमध्ये खूप आठवणीत राहण्यासारखी ही गोष्ट असते. आणि ह्या गोष्टींना खूप जास्त मेमोरेबल असतात. Instead of gifting one single thing, तुम्ही एक वेकेशनवरती घेऊन जावा. मग तुम्ही तुमच्या वडिलांनासुद्धा घेऊन जाऊ शकता, तुम्ही तुमच्या मिस्टरांनासुद्धा घेऊन जाऊ शकता आणि ट्रस्ट मी, वडिलांनासुद्धा ह्या गोष्टी खूप आवडतात की माझ्या मुलांनी मला इथं घेऊन गेलं आणि त्यांनी मला हे पिक्चर दाखवलं किंवा ह्या हॉटेलमध्ये घेऊन गेलं, इथं आम्ही जेवलो. तर खूप जास्त कौतुक आपल्या पॅरेंट्सनासुद्धा वाटतं. किंवा तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी जरी असं काहीतरी सरप्राईज प्लॅन करत असाल तर ट्रस्ट मी, खूप जास्त इमोशनली कनेक्ट होता तुम्ही त्या व्यक्तीबरोबर. त्यामुळं असं गिफ्ट तुम्ही नक्की विचार करा आणि ट्रस्ट मी, तुम्ही नंतर येऊन मला थँक्यूसुद्धा म्हणशीला. त्यामुळे हे माझे 10 ऑप्शन्स होते गिफ्टचे जे तुम्ही मुलांना गिफ्ट करू शकता. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर definitely to subscribe to my channel. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.